या मित्रांनो लाडू खायला. हे बघा आम्ही लाडूची बरणी आणलेली आहे.
फरसण
फरसा.
मयंकला हे लाडू लय आवडते.
मला नाही आवडत असे.
आवडत नाही? खजूरचे लाडू आहे रे ते. इकडं कुठं टाकून राहिला?
मुरमुरे.
इथंच ठेवायचे आहेत तुम्ही. हे ह्याचं नाव काय आहे का?
हम्म
ह्याचं नाव काय?
हार्पिक.
काय नाव आहे सांग बरं मला.
कम्फर्ट.
सांग बरं
कम्फर्ट.
हार्पिक आणि कम्फर्ट.
हार्पिक नाही रे, कंपट आहे.
हे मॅगी, हे पास्ता,
पास्ता नाही रे, शेवई दाखव.
शेव शेव ह्यांना लिहायचंय.
दाखव ना मला. पुलाव करायचे शेवई वाटतं ते.
हे काय?
हे हे तिखट पुलावचे नाही आहे हो, तिखटचे आहे का?
खजूरचे पॅकेट.
हां तिखटचे आहे वाटतं पुलाव.
ते पुढे एका साईडला ठेव.
हे कापूरवडी. तर फ्रेंड्स इथं आम्ही किराणा भरून आणलेला होता. हा काल संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर कसं आहे ना, संसार जर सुखाचा करायचा असेल तर हे दोघांनी एकामेकाला समजून एकामेकाला साथ देऊन चालावं लागते. एकाच्या जीवावर सगळं बघून संसाराचा गाडा भागत नसतो, बरोबर? तर जसं की आता मी माझा यूट्यूबचा आलेला पेमेंट मी सगळं मयंकच्या शाळेमध्ये भरून टाकला, म्हणजे त्याची फी अजूनही भरपूर पेंडिंग आहे, तरीही मी आला तेवढं पेमेंट भरलं. बाकीचं किराण्याचं, दुधाचं, भाजीपाल्याचं सगळं किरणनी बघून घेतलं. मग अशा पद्धतीने जर एकामेकाला समजून चाललं तर संसार सुखाचा होत असतो, बरोबर? तर चला मला. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, आता आमची सकाळ झालेली आहे. मयंकचं आवरून दिलं. एक मिनिट, कचरा गाडी आली, कचरा गाडी आली, कचरा टाकून येते मग बोलते, थांबा. अरे कसं असतंय, प्यायचं पाणी आणायला म्हणा, मयंकला शाळेत सोडायला, शाळेतून घेऊन यायला, परत प्यायचं पाणी आणायला, परत कचरा गाडी आली तर, किंवा काही कामानिमित्त जायचं असेल तर, अरे बापरे, एवढ्या खालच्या खाली जावं लागते, एवढ्या वरच्या मजल्याहून रोज चार चक्रा होतात माझ्या रोज. तर आता इकडे मी दूध तापवते, आधी आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे.
आंघोळीला पाणी ठेवून दिला, दूध तापवते आता. उठली, मयंकचं आवरून दिलं, त्याला शाळेत सोडून दिलं, त्यानंतर आली आणि तेच आपलं डेली रुटीन, घरातले कामं, दुसरं काय. तर या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा व्हिडिओ महत्त्वाचा मुद्दा घ्यायचा आहे, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. एक ताई मला बोलले होते की करिश्मा तू बिस्किट खात नको जाऊ चहासोबत, बिस्किट खाऊन तब्येत अजून बारीक होते, तब्येत जाड होत नाही कधीच. त्यामुळे आता पाव आणले बघा, हे काय म्हणतात त्याला, ब्रेड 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 पकोडा बनवू आपण जमलं तर. याची रेसिपी मी शेअर करेल. जर ब्रेड पकोडा बनवला ना मी नक्की रेसिपी शेअर करेल, पण शक्यतो हे मी चहासोबत खायला आणले, कारण बिस्किट खाल्ल्याने बारीक होते म्हणे. ठीक आहे, असू द्या, चांगला संदेश भेटतो बघा बरं. कोणी का कोणी कोणी चांगले कमेंट करता, हे करत जा, हे नको, हे योग्य ते अयोग्य. पण काही काही लोक एवढे बावळट असताना त्यांना आहे ना दुसऱ्यावर जडण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. काहीतरी उगं नाव ठेवतील, वाईट कमेंट करतील, राग येईल, असं काहीतरी कमेंट करत बसतात. जसं की जसं की किरणच्या बाबतीत आता तुम्हीच ब बघा, एवढं म्हणजे काय ते विचित्र बोलतात, बापरे. हां बरोबर आहे, जसे घराण्यातले असतील तसेच बोलतील ना लोक, लोकांच्या तोंडाला झाकण थोडी आहे. मग सगळ्याच गोष्टी आपण जर मनावर घेत बसलो तर जगणं मुश्किल होऊन जाईल. आणि लोक का बोलतात हेही मला माहिती, त्यामुळे म्हणलं असं निर्णय घेऊन टाकावा. लोक असेही बोलतात तसेही बोलतात, बरोबर. तर चला, काय निर्णय घेतला आहे ते तुम्हाला थंबनेलवर बघितलं आहे, त्यामुळे सांगते डिटेलमध्ये. सर्वात अगोदर मला सगळं आवरून घेऊ द्या, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि मी सगळं आवरून घेते आणि मग नंतर बोलते. ओके, तर चला मग. हॅलो या फ्रेंड्स, आज ग्लासमध्ये चहा आहे, कारण ब्रेड आहे ना, ब्रेड असलं की चहा जास्त लागत असते, त्यामुळे आज ग्लासमध्ये चहा घेतलेला आहे. तर कोण कोण ग्लासमध्ये चहा पिते किंवा पेलंय कोणीतरी ग्लासमध्ये चहा, ते मला नक्की कमेंट करून सांगा. एक गोष्ट शेअर करावी वाटली. एक ताई म्हणत होते की तुला जर कोणी किरणच्या बाबतीत नाव ठेवत असेल ना तर वाईट वाटून घेऊ नको, कारण तू जे दाखवते त्याच्यावर लोकं बोलतात, आणि जर किरणसोबत तुला लग्नच करायचं नसेल तर कायमचा विषय ड्रॉप करून दे किंवा त्याच्याशी लग्न करून तरी खुश राहा, म्हणजे मग कोणी काही बोलणार नाही. हा यार, ते पण बरोबर आहे. म्हणजे लोकांना आहे ना, म्हणजे काही काही कानून कायदे माहीत नाही, त्याच्यावरून बोलतात लोक. आता जाऊ द्या, या विषयावर जास्त चर्चा नाही केलेलीच बरं राहील. मला तरी असं वाटतं की योग्य बोलले त्या ताई, त्याच विषयावर आपण चर्चा करू, लग्न करायचं की नाही करायचं. ठीक आहे, आधी चहा पिऊन घेते मग बोलते तुम्हाला.
तर इथं माझं चहा पाणी झालेलं होतं. त्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि इथं फुलं पण ठेवलेले आहेत. बघा किती छान प्रसन्न असं वाटत होतं छान. आणि कापूर पण लावलेला आहे आज. तर कापूर लावल्याने घरामध्ये निगेटिव्हिटी असते ते निघून जाते म्हणतात. तर इकडे दूधवाला पण आलेला होता आणि दूध पण तापवून घेतलं. आणि आज माझे कामं काही आवरले नाही लवकर, अजून सगळा राडा तसाच पडला आहे. झाडू झाडायचं, पुसायचं, भांडे धुणं सगळं पडलेलं आहे. तर एक महत्त्वाचा विषय क्लिअर करायचा आहे ते करून देते, कारण काय लोक तेच तेच बोलत असतात.
बाप रे, लोक लोक लोक, काय करावं बाई या लोकांचं, खरंच ना. लोक पायी चालू देत नाही, घोड्यावर चालू देत नाही, शिदं चालू देत नाही, उलटं चालू देत नाही, जगू देत नाही ना मरू देत नाही. लोक हे लोक आहेत बाबा. आणि लोकांकडे लक्ष दिलं ना तर आनंद काय म्हणजे विसरूनच जायचं. लोकांच्या मर्जीने चालायचं असेल ना तर स्वतःसाठी आयुष्य जगायचं नाही, बरोबर ना. तर आता मी असं का म्हणते सांगते तुम्हाला. आता बघा, किरणच्या कानात बाळ्या घातल्या होत्या, तर घात बाळ्या का घातल्या म्हणून तेही प्रॉब्लेम, कसल्या कसल्या कमेंट यायच्या त्या बाळ्यावरून, काढल्या तेही प्रॉब्लेम. कराव काय तुम्हाला का दुसऱ्यांना असं सुखात पाहून होत नाही का? जे लोक बॅड कमेंट करतात त्यांना विचारते, तुम्हाला असं वाटतं की बस म्हणजे टाइमपास म्हणून कमेंट टाकायची, पुढच्याला काही वाटू दे तिकडं, एवढे रिकामचोट आहात का कोणाला काही वाईट बोलत बसायला? चांगले लोक पण आहेत, त्यांच्याकडून काहीतरी शिका जरा. तर चला बाबा, ते म्हणतात ना वाईट लोकांच्या तोंडाला आपण हात नाही लावू शकत, त्यामुळं आपल्या कानाला हात लावलेलं कधीही बरं, बोंबलत बसा असं बनून जायचं, कळलं ना? तेव्हाच आयुष्य जगता येतं माणसाला. तर असू द्या, चला अजून एका प्रश्नाचं उत्तर देते. कोणीतरी मला विचारलं होतं की चांगली पण कमेंट आलती आणि वाईट पण कमेंट आलती, बापरे स्वामींचं करते आणि नॉनव्हेज खाते, छी छी दिसली का तुला त्यात काही छी दिसलं का काही पण? आता एका ताईंनी चांगली पण कमेंट केली, ताई स्वामींचं केल्यावर नॉनव्हेज चालतं का असं पण विचारू शकत होती, पण नाही. बघा ना, एक चांगल्या प्रकारचे लोक आहेत जगात, एक वाईट प्रकारचे, मग आपण कोणाकडे लक्ष द्यायचं हे आपल्यावर डिपेंड आहे, बरोबर ना? तर असू द्या, या लोकांचं असंच चालणार आहे, त्यामुळं आपण सरळ आपल्या मार्गाने चालायचं, बाकी आडवे तर लय लोक येतात, बरोबर ना? तर या ताईच्या प्रश्नाचं उत्तर देऊ आपण. ताई म्हणे, ताई स्वामींचं करता आणि नॉनव्हेज चालतं का? तर हो चालतं, काही प्रॉब्लेम नाही. देव म्हणत नाही तुम्ही हे खाऊ नका ते खा, आणि ते खाण्यासाठीच बनलेलं आहे, नाहीतर काय बोलू एक्स्ट्रा. पण एवढंच सांगणार, नॉनव्हेजमध्ये प्रोटीन असतं. जे लोक पोलीस भरती करतात त्यांना ना विलास ते खावाच लागतं. आणि मी काही असं उठसूट रोजच खात नाही, आणि सुरुवातीपासून एवढी सवय नाही आम्हाला, कधीतरी संडेची म्हणजे असायचं नॉनव्हेज. पण आता इतक्यात मी मयंकसाठी जास्त आणायला लागली, म्हणजे फिश झालं, नॉनव्हेज झालं, काही बी नॉनव्हेजचा प्रकार.
कारण तो एकदमच वीक झालेला आहे आणि ते मला बघवत नाही. आणि डॉक्टरनी पण सल्ला दिलेला आहे की नॉनव्हेज बेस्ट आहे तब्येतसाठी. तर बघू. आणि त्याचे फायदेच आहेत ना, प्रोटीन भेटतं, नुकसान नाही, फायदे आहेत. नुकसान जरी असतील ना तर फायदे जास्त आहेत त्यामुळे. तर स्वामी म्हणत नाही तुम्ही हे करा ते करा, ते नका खाऊ हे नका खाऊ. तर जी वस्तू खाण्यासाठी बनली ते आपण खात असतो, ठीक आहे. तर नॉनव्हेज चालत असतं, बाकी मला काही माहीत नाही. जे व्हायचं ते ते बाकीचे पाप करण्यापेक्षा हे पाप परवडलं. नाहीतर लोक आहे ना कोणाला सुखाने जगूही देत नाही. या पापापेक्षा तर बरं आहे ना. आता कसं आहे, काही काही लोक स्वामी सेवा करतात, लय बोंबाटा करतात जिकडं तिकडं, आम्ही स्वामी सेवेकरी, आम्ही स्वामी सेवेकरी. असं नसतं. स्वामी म्हणत नाही की तुम्ही माझी सेवा करता म्हणजे तुम्ही बोंबाटा करा. आम्ही सेवा पण करतो. आणि हा गुरुवारचं नॉनव्हेज चालत नाही, बाकी तुम्ही खाऊ शकता. आणि जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळेस चालत नाही, म्हणजे आपण खाऊन पूजा नाही करू शकत, पण पूजा करून नंतर आंघोळ वगैरे म्हणजे खाल्ल्यानंतर आंघोळ वगैरे करून आपण पूजा करू शकतो, म्हणजे दुसऱ्या दिवशी, ठीक आहे. तर जेवढा नॉलेज आहे तेवढं सांगते बाबा, बाकी काही डोकं खाऊ नका. ह्या वाईट बाईला पण सांगते, हिचं बी उत्तर, बाई स्वामींचं करते आणि नॉनव्हेज खाते, तू बी खा बाई, नको दुसऱ्यांवर चढू, खा तू बी. तर असू द्या, चला महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. आता महत्त्वाचा पॉईंट क्लिअर करते. खूप जणांचं असं म्हणणं होतं की त्या किरणचा वापर करते, त्याच्यासोबत टाइमपास करते, त्याला कामापुरतं यूज करते, त्याला कुठेही घेऊन जायचं म्हणल्यावर सोबत घेऊन जाते, ही हिचं काम काढून घेते आणि आज ना उद्या हिचं पूर्ण काम झालं, ही काहीतरी करेल, काहीतरी स्वतःच्या पायावर उभी होईल आणि मग काहीतरी एकदा झालं हिचं सेटलमेंट, एकदा सेटल झाली की मग किरणला सोडून देणार, असे काही काही लोकांचे विचार. सांगा आता मी काय शेअर करू. असतात काही काही गोष्टी ज्या नाही पटत माणसाला, मग आपण असे निर्णय घेत असतो. पण आता तर मला एक वाटायला लागलंय ना, काही झालं तरी किरणशी लग्नच करावं लागणार आहे. कारण कसं आहे, तिसरा व्यक्ती आयुष्यात आणणं मला पण योग्य वाटत नाही आहे आणि हा जसा का कसा का असो ना, याच्यासोबत नसल्यापेक्षा लग्न केलेलं बरं असं मला वाटतं. आणि एका ताईने बोलले पण होते की तू किरणला लग्न न करता दाखवते, त्यामुळे हे लोक तुला नाव ठेवतात, तू लग्न कर, मग बघू सगळ्यांचे तोंड कसे बंद होतात. हे पण बरोबर आहे, पण लग्न म्हणल्यावर सोपं नाही आहे, सगळी परिस्थिती बघावं लागते. आता आळंदीमध्ये मी चौकशी काढते सर्वात अगोदर. आता सगळ्यांच्या म्हणण्यानुसार की मी त्याचा टाइमपास करते, त्याचा वापर करते, असं काहीही नाही आहे. माझ्या लग्नाचा विचार होता म्हणूनच मी त्याला निवडलं ना. आता काही काही गोष्टी खटकल्या. आता आत्ता तुम्हाला सांगू का, आत्ता तरी तो थोडा चेंज झालेला आहे. आधी एवढा एकदम हे होता ना तो की म्हणजे बापरे विचारूच नका, मी सुद्धा घाबरायची त्याला. <laughs> आता नाही घाबरत. आधी तर लयच खुंकार होता एकदमच, खूप खूप त्याला एकदम सुधरून सुधरून असं रस्त्यावर आणलेलं आहे, बाबा हे नाही असं नसतं, हे असं असतं, ते तसं असतं, बऱ्याच गोष्टी. आणि कोणी माणूस आहे ना जन्मताच चुकीचा नसतो, त्याला संगत बिघाडत असते. आता माझ्या पण बाबतीत ते झालं होतं, चांगली संगत भेटली ना तर माणूस चांगल्या रस्त्यावर सरळ चालतो, पण चुकीची संगत भेटली ना मग तो त्याच्यासारखाच वागतो. मग किरणच्या बाबतीत तेच झालेले.
मी त्याला त्याच्यातून बाहेर काढण्याचा भरपूर प्रयत्न केले आणि त्याच्यामध्ये अर्धे मी सक्सेस पण झाली. मग इथपर्यंत मी प्रयत्न करू शकते तर मग मी आयुष्यभर बी प्रयत्न करू शकते, ठीक आहे. आणि जो व्यक्ती आपल्याला आवडतो ना त्याच्यासोबतच खरं आयुष्य असतं. मला तो आवडतो, माझं त्याच्यावर प्रेम पण आहे, हे सगळ्यांना माहिती, सगळ्यांना दिसतं. पण त्याला मी आवडते की नाही, त्याचं माझ्यावर प्रेम आहे की नाही, त्याला माझ्यासोबत आयुष्य काढायचे की नाही, हेही बरेच प्रश्न येतात ना. मग हेही गोष्ट मी त्याच्यासोबत पूर्ण करून घेतली, डाऊट क्लिअर करून घेतला. बघ माझा असा असा विचार आहे, तुझा काय काय विचार आहे सांग मला. मग तो म्हणला सोडून तू गेली, प्रॉब्लेम सगळे अशा अशा गोष्टीमुळे क्रिएट झाले, मग आता इथून पुढं जाऊ दे, झालं गेलं मागचं, जे झालं ते योग्य झालं, जे होणार आहे ते योग्य होणार आहे, त्यामुळं आता इथून पुढं जायचं, आपण दोघंही मिळून कष्ट करायचं, कमवायचं आणि सुखाचं आयुष्य काढायचं. ह्या लोकांचं नाद तू सोडून दे, हे जे नावं ठेवतात, वाईट बोलतात, यांच्याकडे दुर्लक्ष कर आणि हॅप्पी राहा. मी अशी तोंड पाडून राहिलेली ना तर त्याला अजिबात आवडत नाही. मग मी अशी तोंड पाडून राहिली की तो बी तोंडावर बारा वाजल्यासारखे करतो, असं होतं. मग एकामेकाचा नाराज तोंड बघून तो पुढचा व्यक्ती नाराज होतो ना, मग आपण हॅप्पी तर पुढचा व्यक्ती हॅप्पी, समजलं. तर एक विचार केलेला आहे, असंही जर मी ठरवलं तर लग्न करणार नाही, मग लग्नच करणार नाही तर मग या व्यक्तीला सोबत ठेवून काहीच फायदा नाही आहे, बरोबर. त्यामुळे एक विचार केला की नसल्यापेक्षा बरं आहे, सुधारले तर नशीब, नाहीतर कोणाकोणाला तर नवरा बी नसतो, त्या बाया कशा जगतात बिचाऱ्या, जगतातच ना, नावेलाच त्यांना राहावं लागतं. किंवा कोणाकोणाचा नवरा एवढा डेंजर असतो, तो दारू पिऊन मारतो, काही करतो, तरी त्यांना राहावंच लागतं आईबापासाठी, बरोबर. मग असं समजायचं आपल्या नशिबात जे होतं ते झालेलं आहे, इथून पुढं आपलं नशीब आपल्या हातात आहे असं समजायचं आणि पुढं चालायचं. मग मी एक ठरवलेलं आहे की असू द्या, माझ्या नशिबात होऊ शकते हेच असेल, कारण दरवेळेस जाऊन हाच व्यक्ती नशिबात आलेले, दरवेळेस जाऊन हाच व्यक्ती, असं कमसे कम पाच सहा वेळेस झालेले. त्यामुळे मला असं वाटतं हाच माझ्या नशिबात लिहिला असेल. आणि कालचा तुम्ही व्हिडिओ बघा, त्यामध्ये जे मी चिठ्ठी जो प्रकरण केला होता ना स्वामींकडे, त्याच्यामध्ये हाच उत्तर मागितला होता. मी कन्फ्यूज होती काय करू, किरणला निवडू की नको, की एकटा एकटा आयुष्य काढायचं. तर त्याच प्रश्नाचं उत्तर मला भेटलेलं आहे आणि मी ठरवलेलं आहे डोळे बंद करून करिश्मा स्वामींवर विश्वास ठेवायचा, जे होईल ते होईल. तसाही हा व्यक्ती आयुष्यात म्हणजे इथपर्यंत साथ दिली ना, एवढ्या दुःखात कोणी, एवढ्या वाईट काळात कोणीही साथ देत नाही. सोडून जाणारे भरपूर भेटतील, पण शेवटपर्यंत साथ देणारा लाखात एक असतो. मग तो कितीही नालायक असू दे, कसाही असू दे, ठीक आहे. शेवटी जाऊ द्या आता, हारून थकून लोकांच्या कमेंट बघून की तू त्याचा वापर करते, तू त्याचा टाइमपास करते, असं तसं, आणि प्रत्येक प्रकारे लोकं नाव ठेवतात बरं का. लोकांचा जर विचार केला ना आपण, लोकांना असंही बघवत नाही आणि तसंही बघवत नाही. चांगल्यालाही वा वाईटच म्हणतात ना, वाईटाला वाईटच म्हणतात. मग लोकांचा विचार करून कसं चालणार आहे? आपलं आयुष्य तर आपल्याला जगायचं आहे, बरोबर. आणि मला पण योग्य वाटत नाही की तिसरा व्यक्ती आयुष्यात आणणं.
मला नाही योग्य वाटत. खरंच मनापासून विचार केला ना, मला नाही योग्य वाटत. पहिला जर चांगला असता तर दुसरं करायची वेळ आली नसती, पण दुसरंही जर आपण सोडत आहे ना तर असं समजायचं की चुकी आपलीच आहे. त्यामुळे मी सगळ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करून जसं आहे तसं एक्सेप्ट करून असा विचार केलेला आहे. खूप विचार केला मी या गोष्टीवर, असं नाही की डायरेक्टच निर्णय घेते. खूप विचार केलेला आहे की जाऊ दे, प्रत्येक सुखात दुःखात कसा का असो ना, संकटात तोच धावून आला, त्यांनीच मदत केली, त्यांनी सगळ्या गोष्टी केलेल्या आहे, इथपर्यंत साथ दिलेली आहे. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट नोटीस केली मी की लग्नाचा विचार जेव्हा आपण काढायचा ना, प्रत्येकाचे विचार असे असतात की तुझ्या मुलाला सोड तर लग्न करणार. मग जो व्यक्ती मुलासोबत आपल्याला स्वीकार करू शकतो तोच खरा ना. भलेही त्या मुलाचे आईबाप मीच राहणार आहे, शेवटी कोणीही कोणाला बाप म्हणल्याने बाप नसतो, त्यांनी जीव लावला नाही लावला तो त्याचा प्रश्न आहे, पण मी तर लावणारच ना, मी काय टाकून देणार आहे का? आणि मला स्वतःवर एवढा विश्वास आहे, किरणनी जरी घर चालवलं तर मी माझ्या मुलाचा सगळा खर्च करू शकते, त्याला सगळे लाड पुरवू शकते, आईबापाचं प्रेम देऊ शकते. अजून कशी असते लाईफ सांगा. त्यामुळे माझा हा निर्णय कोणाकोणाला योग्य वाटतो, जे फक्त माझी यूट्यूब फॅमिली त्यांनी सजेस्ट करा, बाकी मला कोणाशी घेणदेण नाही. वाईट बोलणारे भरपूर आहेत, पण मला तरी हेच योग्य वाटते की तिसरा व्यक्ती आयुष्यात आणणं म्हणजे मी चुकी करते, कारण पहिला व्यक्ती जर चांगला असता तर दुसरं करायची वेळ आली नसती, आणि दुसरं केलं आणि तेही जर सोडायचा विचार करत असेल तर मला तरी योग्य वाटत नाही, मग चुकी माझीच म्हणावं. म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. तर किरण या निर्णयाशी ॲग्री आहे आणि त्याची परिस्थिती जशी आहे तशी त्या परिस्थितीत मी साथ द्यायला तयार आहे. मला त्याच्याकडून दुसरी कोणती अपेक्षा नाही, फक्त शेवटपर्यंत साथ आणि प्रेमाने राहायचं, बस एवढंच. मला काही अपेक्षा नाही. दोघंही मिळून कमवू शकतो. जिथं प्रेम आहे ना तिथंच आनंद आहे जीवनामध्ये, तिथंच माणूस सुखी राहू शकतो, बरोबर? तर असा विचार केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच सांगा. आळंदीमध्ये मी कॉन्टॅक्ट लवकर काढणार आहे आणि जे लोक नावं ठेवतात ना लग्न केल्यानंतर, या लोकांचे तोंड असे ताला लागणार, बंद होणार, आणि तेच पाहिजे मला. असंही एकटं आयुष्य खूप अवघड आहे आणि तिसऱ्या व्यक्तीला आयुष्यात आणू शकत नाही, नसल्यापेक्षा तो बरा आहे. बाकी लोकांचे कसे कसे नवरे हे बरेच विचार करून मी हा निर्णय घेतलेला आहे, त्याच्यापेक्षा तर बराच आहे बाबा, बरोबर ना? तर तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं. बाकी माझा हा निर्णय आहे, मला योग्य वाटतंय की जे होते ते चांगल्यासाठी होते, जे झाले तेही चांगल्यासाठी झाले आणि जे होणार आहे तेही चांगल्यासाठी होणार आहे. ठीक आहे, तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच मला क्लिअर करायचं होतं. खूप जणं म्हणतात त्याच्याबद्दल, तर ते चुकीचं आहे तुमचं. मलाही काहीतरी म्हणजे मी विचार केला होता म्हणूनच दरवेळेस मी त्याच्याकडेच आलेली आहे. एवढ्या सगळ्या संकटांना जेव्हा मी एवढ्या प्रॉब्लेममध्ये होती अशा वेळेस कोणीच साथ देत नाही, खरंच नाही देत कोणीच साथ. पण तो होता खंबीरपणे, ते भलेही त्याच्याजवळ पैसा नव्हता पण होता, आधार होता, सपोर्ट होता. मी आहे ना, टेन्शन नको घेऊ, हा शब्द माणसाला मनाला खूप आधार देतो खरंच. तर जाऊ द्या. बाकी राहिली गोष्ट माझ्या स्टोरीची की किरण माझ्या लाईफमध्ये कसा आला, ओळख कशी झाली, कसं काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या जुन्या चॅनलवर टोटल सांगितलं होतं. पण आता तो चॅनलच नाही, त्यामुळे जे नवीन लोकं येतात, जे बघतात त्यांना काहीच माहीत नाही कसं काय झालं काय. सुरुवातीपासून मी माझी स्टोरी झालंच तर उद्यापासूनच प्रयत्न करते की मी सुरुवातीपासून पूर्ण माझ्याबद्दल सांगणार. मग जे काही आत्तापर्यंत माझ्या जीवनात घडलं ते सगळंच.
कशी म्हणजे जन्म झाल्यापासून तर आत्तापर्यंतचं सगळं सांगणार की कशी माझी मम्मी एक्सपायर झाली, पप्पाला काय झालं, बहीण भाऊ का नाही, नातेवाईक कसे, फॅमिली कशी, नंतर लग्न कसं झालं, काय झा म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. ज्या काही गोष्टी आहेत मला क्लिअर करू वाटल्या त्या सगळ्या मी क्लिअर करेन. पण याच्यामध्ये फक्त ती स्टोरी एक काल्पनिक राहणार. त्याच्यापासून म्हणजे त्या स्टोरीमध्ये माझं कोणाचंही मन दुखवायचा हेतू नसणार आहे. फक्त एक माझी स्टोरी जगाला माहिती व्हावी यासाठीच आणि त्याच्यातून तुम्हालाही काहीतरी शिकता यावं यासाठीच मी शेअर करणार. बाकी मला काही घेणं देणं नाही आहे. बाकी जे लोक वाईट कमेंट करणारे आहेत ते तर आहेतच, ते पिच्चा नाही सोडणार हेही मला माहिती आहे. आणि जे काही स्टोरी मी माझी सांगणार आहे खूप विचार करूनच सांगणार, कारण वाईट लोकही तेवढेच आहे, सगळ्यांना चांगलं समजूनही चालणार नाही, बरोबर? सगळेच समजून घेतील असे नाही. काही लोक वाईटही बोलतील, खोडही काढतील, चुकीही काढतील, ते सगळे एक्सेप्ट करण्याची तयारी ठेवणार तेव्हाच मी माझी स्टोरी शेअर करणार. तर माझा या व्हिडिओमध्ये फक्त एवढाच निर्णय तुम्हाला सांगायचा होता. किरण कसाही असू दे, काही जाऊ द्या, आहे तसा आहे, मी एक्सेप्ट करते आणि लग्नाला तयार होते. तर धन्यवाद. कोण कोण लग्नाला येणार मला नक्की कमेंट करून सांगा. जे माझे आपले असतील ते कमेंट करतील, आम्ही येऊ म्हणून, तुम्ही या नक्की. आणि जे काही आहे ते मी पुढची तयारी करते, प्रोसेस करते, बघू आपण. या लोकांचे तोंड बंद करायचं एवढंच आहे माझं. तर चला मग, असाही डिवोर्स झालेला आहे तसाही डिवोर्स झालेला आहे ना. आज ना उद्या कोणाशी लग्न करायचंच आहे तर कोणाशी कशाला करायचं, याच्याशीच करायचं, जसं आहे तसं आहे. कारण याला निवडलं होतं ना मी, माझीच चॉईस होती, आता नाकारून चालणार नाही, बरोबर? तर जे होईल ते चांगलंच होईल. चला. आणि हां, कोणताच माणूस सर्व गुण संपन्न नसतो, परिपूर्ण कोणीच नसतो, प्रत्येकामध्ये काहीतरी खोड असते. मग आता लोकांचं बघा ना, ते तसा होता तर तो टकला, तो बोचरा, तो असं तसं काही नाव ठेवता. मग मग काय जाड बारीक लंबा उच्चा बुटका काही काही नावं ठेवतील लोक. त्याच्या वाटा लोक काय म्हणतात हे जास्त इम्पॉर्टंट नाही आहे. लोक लोगों का काम है कहना, कुछ तो लोग कहेंगे. मग लोग ते म्हणतात ना, लोग क्या सोचते हैं वो भी अगर हम सोचेंगे तो फिर लोग क्या सोचेंगे, बरोबर ना? त्यामुळे लोकांचा विचार करायचा नाही. मला जे योग्य वाटेल ते मी निर्णय घेणार आहे. याच्यामध्ये बाकी कोण माझ्या निर्णयाशी सहमत आहे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा. Bye bye.